भारतभूमी ही विविधतेने नटलेली आहे. यामध्ये विविध सण, उत्सव, विविध धार्मिक सण अतिशय उत्सवात साजरे केले जातात. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील थोरगव्हाण येथे प्रसिद्ध असलेल्या भैरवनाथ यात्रा ही अतिशय उत्सवात सुरू झाली. माघ शुक्ल पौर्णिमेला ही यात्रा इथे भरत असते. संपूर्ण देशभरातून भाविकांची या ठिकाणी मोठ्या संख्येत उपस्थित दिसून होते. यात्रेच्या दिवशी भैरवनाथाच्या मुखवटाचे वाजत गाजत संपूर्ण गावात मिरवणूक काढली जाते. हे क्षण पाहण्यासाठी रावेर, जळगाव व परिसरातील नागरिकांची प्रचंड संख्येत या ठिकाणी उपस्थित असते. विशेषतः लेवा समाजातील नागरिक या दिवशी थोरगव्हाण येथे उपस्थित राहून दर्शन घेत असतात. भैरवनाथाचे दागिने अर्पण केले जातात. या परिसरात प्रसिद्ध जागृत देवस्थान म्हणून ओळख आहे.
रावेर तालुक्यातील थोरगव्हाण या गावी भैरवनाथाचा यात्रा नुकतीच संपन्न झाली. माघ शुद्ध पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा भरत असून आदल्या दिवशी या ठिकाणी काठ्यांचा कार्यक्रम असतो. दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायतपासून तर भैरवनाथाच्या मंदिरापर्यंत मुकुटाची मिरवणूक काढली जाते. या ठिकाणी विविध प्रकारचे वाद्यसुद्धा या ठिकाणी आणले जातात आणि थोरगावकर समाजातील पूर्ण देशातील भाविक मंडळी या ठिकाणी जमा होतात. भैरवनाथांना देणगीसुद्धा या ठिकाणी दिली जाते, त्या पद्धतीने मानसुद्धा दिले जातात. भैरवनाथ हा थोरगावकर समाजाचे एक जागृत देवस्थान असल्याचे या ठिकाणी बोलले जाते. या ठिकाणी थोरगव्हाण गावातील भैरवनाथाचे आख्यायिकामध्ये सुद्धा उल्लेख असल्याचे समजते.